सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 9वी व्दितीय घटक चाचणी विषय भूगोलची कृतीपत्रिका संपूर्ण उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ आहे 1 तास आणि एकूण गुण आहे 20. 20 गुणांची ही नमुना चाचणी आहे. ही चाचणी बघण्यापूर्वी माझी आपणास नम्र विनंती की माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघूया आपण प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. 4 प्रश्न आहेत, रिकाम्या जागा आहेत 4 मार्कासाठी. त्यातला पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडताना एखाद्या व्यक्तीला कोठून कोठे जाताना एक दिवस अधिक धरावा लागेल? पूर्वेकडून पश्चिमेकडे की पश्चिमेकडून पूर्वेकडे, दक्षिणेकडून उत्तरेकडे की उत्तरेकडून दक्षिणेकडे? तर याचा उत्तराचा पर्याय मित्रांनो ड, उत्तरेकडून दक्षिणेकडे. दुसरा प्रश्न आहे, जर 15 अंश पूर्व रेखावृत्तावर बुधवार सकाळचे 10 वाजले असतील तर आंतरराष्ट्रीय वाररेषेवर किती वाजले असतील? तर याचा उत्तराचा पर्याय बुधवार रात्रीचे 9 वाजले असतील. इथं सकाळचे 10 वाजले, इथं रात्रीचे 9 वाजलेले असतील. पुढे जाऊ मित्रांनो, जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील फरक कोणत्या रेखावृत्तावर होतो? तर याचा उत्तराचा पर्याय ड, 100 अंश रेखावृत्तावर. पुढे जाऊया, चौथा आहे, पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या कोणत्या दिशेला सुरू होतो? तर तो ब उत्तराचा पर्याय आहे पश्चिम दिशेला होतो. त्यानंतर पुढे जाऊ मित्रांनो, प्रश्न दुसरा, अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहा, 4 गुणासाठी आहे. भारत हा देश स्वयंपूर्ण आहे, तर हे विधान अयोग्य आहे. जगातला कुठलाच देश मित्रांनो स्वयंपूर्ण नाही. भारत हा देश देखील स्वयंपूर्ण नाही, कारण भारताला काही बाबींसाठी दुसऱ्या देशावर अवलंबून राहावे लागते. उदाहरणार्थ पेट्रोल भारत दुसऱ्या देशाकडून मागतो, लोखंड भारत दुसऱ्या देशाकडून मागतो, म्हणजे बऱ्याचशा बाबी भारत इतर देशांना निर्यात देखील करतो. उदाहरणार्थ भारत मसाल्याचे पदार्थ निर्यात करतो, अशा बऱ्याचशा बाबी भारत निर्यात करतो, तर आयात देखील कराव्या लागतात. तर हे विधान अयोग्य आहे. पुढे जाऊया, ज्या ठिकाणी एखाद्या वस्तूचे उत्पादन अतिरिक्त होते तेथे त्या वस्तूंना मागणी नसते, हे विधान योग्य आहे. ज्या ठिकाणी एखाद्या वस्तूचे उत्पादन अतिरिक्त होते तेथून त्या वस्तूचा पुरवठा होतो, म्हणून त्या वस्तूला जास्त मागणी तिथं नसते स्थानिक ठिकाणी. पुढे जाऊया. स्थानिक स्वरूपाच्या व्यापारापेक्षा आंतरराष्ट्रीय व्यापाराची प्रक्रिया सहज व सोपी असते. हे विधान अयोग्य आहे, कारण स्थानिक व्यापार सहज सोपा असतो, आंतरराष्ट्रीय व्यापार प्रक्रिया ही गुंतागुंतीची असते, त्याला बऱ्याचशा प्रक्रिया असतात. स्थानिक व्यापाराला एवढ्या प्रक्रिया नसतात. पुढे जाऊ. आग्नेय आशियाई देशात आर्थिक विकास तसेच सामाजिक व सांस्कृतिक सलोखा वाढवण्यासाठी सार्क ही संघटना कार्य करते. हे विधान अयोग्य आहे. आग्नेय आशियाई देशात आर्थिक विकास तसेच सामाजिक व सांस्कृतिक सलोखा राखण्यासाठी आसियान ही संघटना कार्य करते, सार्क नव्हे. पुढे जाऊया. भौगोलिक कारण लिहा. कोणतेही दोन लिहायचे 4 गुणासाठी. आंतरराष्ट्रीय वाररेषा आजच्या युगात महत्त्वाची ठरत आहे. काय कारण आहे? आंतरराष्ट्रीय विमानसेवा, दळणवळणाची सेवा, आर्थिक व व्यापारी व्यवहार यामध्ये सुसूत्रता यावी म्हणून आंतरराष्ट्रीय वाररेषा उपयोगी पडते. आंतरराष्ट्रीय वाररेषा ही वेळ व वाराच्या समायोजनाच्या गरजेतून निर्माण झालेली आहे. आजच्या आधुनिक आणि वेगाने घडणाऱ्या जागतिक घडामोडीच्या संदर्भात देखील आंतरराष्ट्रीय वाररेषा महत्त्वाची ठरत आहे. जागतिक दळणवळण, विशेष हवाई महामार्गाच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे वेळ व दिवसाचे गणित अचूक ठेवता येते. आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे वाहतुकीचे वेळापत्रक संपूर्ण जगभर योग्य पद्धतीने सांभाळले जाते. पुढे जाऊया. पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरातून सुरू होतो. मित्रांनो, याचं कारण असं आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा पूर्णपणे पॅसिफिक महासागरातून नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही रेषा काही बेटावरून अथवा कोणत्याही भूभागावरून गेली असती तर तेथील लोकांना वार व तारीख बदलावी लागली असती. पुढे जाऊया. पूर्व बाजूला एक वार व एक बाजू आणि पश्चिम बाजूला दुसरा वार व तारीख असे दिसून आले असते. शिवाय जमिनीवरून चालताना ही रेषा केव्हा ओलांडली गेली आणि दिनदर्शिकेनुसार दिवस केव्हा बदलला हे समजले नसते. स्थानिक लोकांच्या कालमापनात फरक होऊ नये म्हणून आंतरराष्ट्रीय वाररेषा पूर्णपणे पॅसिफिक महासागरातून नेलेली आहे. त्यामुळे पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरातून सुरू होतो. मित्रांनो, पुढे जाऊया. प्रश्न चौथा आहे, थोडक्यात उत्तर लिहा. कोणतेही दोन व्यापार संतुलनाच्या प्रकारातील फरक सांगा. काय फरक आहे व्यापार संतुलन प्रकारामध्ये? तर व्यापार संतुलनातील प्रकारातला फरक आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येईल. प्रतिकूल व्यापार संतुलन, जेव्हा आयातीचे मूल्य हे निर्यातीच्या मूल्यापेक्षा जास्त असते तेव्हा ते प्रतिकूल व्यापार संतुलन असते, त्याला प्रतिकूल व्यापार संतुलन असे म्हणतात. या व्यापार संतुलनाच्या प्रकारात आयातीचे मूल्य जास्त असते व निर्यातीचे मूल्य कमी असते. अनुकूल व्यापार संतुलनामध्ये जेव्हा निर्यातीचे मूल्य हे आयातीच्या मूल्यापेक्षा जास्त असते तेव्हा ते अनुकूल व्यापार संतुलन असते. या व्यापार संतुलनाच्या प्रकारात निर्यातीचे मूल्य जास्त असते व आयातीचे मूल्य कमी असते. संतुलित व्यापार जेव्हा आयात व निर्यात जवळपास सारखेच असते तेव्हा त्यास संतुलित व्यापार म्हणतात. या व्यापारात संतुलनाच्या प्रकारात आयातीचे व निर्यातीचे मूल्य जवळपास समान असते.
पुढचा प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटनेचे उद्देश सांगा. जागतिक व्यापार संघटनेचे उद्देश पुढील प्रमाणे आहेत. आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या वाटाघाटीसाठी व्यासपीठ उपलब्ध करणे, व्यापारविषयक मतभेद हाताळणे, राष्ट्रांच्या व्यापार धोरणावर देखरेख ठेवणे आणि विकसनशील देशासाठी तांत्रिक सहाय्य व प्रशिक्षण उपलब्ध करून देणे हे जागतिक व्यापार संघटनेचे उद्देश आपल्याला सांगता येतील. मित्रांनो, पाचवा प्रश्न आहे 4 मार्कासाठी, मिश्र अर्थव्यवस्था यावर टीप लिहायची आपल्याला. 2 टिपा लिहायच्या. पहिला आहे मिश्र अर्थव्यवस्था. या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक व खाजगी क्षेत्रासह सहअस्तित्व असते. या अर्थव्यवस्थेत नफा व सामाजिक कल्याण यांचा योग्य सहसंबंध राखला जातो. उदाहरणार्थ भारत, स्वीडन, युनायटेड किंगडम इत्यादी देशांनी ही अर्थव्यवस्था स्वीकारलेली आहे. व्यापार यावर टीप लिहायची आपल्याला. आपल्या गरजेनुसार गरजेच्या वस्तू आपण आपल्या परिसरातील दुकानामधून, बाजारातून किंवा मॉल इत्यादी ठिकाणाहून खरेदी करतो. बहुतेक सर्व विक्रेते स्वतः कोणताही माल किंवा वस्तू बनवत नाहीत. त्या वस्तू कोठून तरी ते आणतात. या सगळ्या वस्तू आपल्या परिसरात तयार होतात असे नाही. या वस्तू अनेक दूरदूरच्या ठिकाणाहून तयार झालेल्या असतात, त्या व्यापारी आणतात. घाऊक बाजारपेठेत, कारखाना, कृषी उत्पादन बाजार समिती इत्यादी ठिकाणाहून या वस्तू प्रथम किरकोळ विक्रेत्याकडे व पुढे आपल्यापर्यंत पोहोचतात. व्यापार ही एक महत्त्वाची आर्थिक क्रिया आहे. समाजातील लोकांचे आर्थिक जीवन एकमेकावर अवलंबून असते. कोणताही प्रदेश किंवा देश स्वयंपूर्ण नसतो. लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी दोन प्रदेशादरम्यान व्यापार होणे गरजेचे असते. प्रत्येक प्रदेशाची भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी असल्याने प्रत्येक देशात विशिष्ट वस्तूचे उत्पादन होते आणि त्यामुळे आपल्याकडे जास्त झालेले उत्पादन दुसरीकडे पाठवले जाते. आपल्याला ज्याची गरज आहे ते आपण मागवतो, यालाच व्यापार असे म्हणतात. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.